महाराष्ट्राच्या औद्योगिक व तंत्रज्ञान क्षेत्राच्या इतिहासात मैलाचा दगड ठरणारी मायक्रोसॉफ्टची 1.57 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक ही राज्याच्या डिजिटल भविष्याला नवी दिशा देणारी ठरणार आहे. या भव्य गुंतवणुकीमुळे महाराष्ट्रात अत्याधुनिक डेटा सेंटर्स, क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर, कृत्रिम बुद्धिमत्ता AI आधारित संशोधन केंद्रे तसेच डिजिटल कौशल्य विकास प्रकल्प उभारले जाणार आहेत. यामुळे थेट आणि अप्रत्यक्ष स्वरूपात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होऊन तरुणांसाठी जागतिक दर्जाच्या संधी उपलब्ध होतील. विशेषतः IT, cyber सुरक्षा, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, डेटा ॲनालिटिक्स आणि स्टार्टअप क्षेत्राला याचा मोठा फायदा होणार आहे. राज्य सरकारच्या उद्योगपूरक धोरणांवर दाखवलेला हा जागतिक कंपनीचा विश्वास असून डिजिटल इंडिया आणि मेक इन इंडिया या उपक्रमांना यामुळे बळ मिळणार आहे. ग्रामीण व निमशहरी भागात डिजिटल पायाभूत सुविधा मजबूत मजबूत झाल्याने ई गव्हर्नन्स, शिक्षण, आरोग्य आणि कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर शक्य होईल. मायक्रोसॉफ्टसारख्या जागतिक कंपनीच्या गुंतवणुकीमुळे महाराष्ट्राची ओळख आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञान केंद्र म्हणून अधिक भक्कम होणार असून राज्याच्या आर्थिक विकासाला गती देणारा हा निर्णय भविष्यातील पिढ्यांसाठी समृद्ध आणि नाविन्यपूर्ण महाराष्ट्र घडविण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. vidharbha wadal News, Amravati.
आज श्री सत्या नडेला यांचे कीनोट ॲड्रेस होता, त्याला मी उपस्थित होतो. त्या कीनोट ॲड्रेसमध्ये त्यांनी महाराष्ट्रासोबत एक जो काही आपण त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे, क्राईम AI OS, त्या प्लॅटफॉर्मची फिल्म देखील दाखवली आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून कशा प्रकारे आपण क्राईम कंट्रोल करू शकतो याचं जे महाराष्ट्राने उदाहरण तयार केलं आहे मायक्रोसॉफ्टसोबत, ते शोकेस करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यांच्याशी माझी वन ऑन वन मीटिंग देखील झाली आणि त्या बैठकीत इतरही क्षेत्रांमध्ये आपल्याला AI कसा त्या ठिकाणी यूज करता येईल आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रासोबत AI को पायलट्स कसे तयार करता येतील याच्यावर चर्चा झाली. विशेषतः सर्व्हिस डिलिव्हरी असेल, हेल्थकेअर असेल किंवा एज्युकेशन असेल किंवा ॲग्रिकल्चर असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं को पायलट्स तयार करता येतील याच्यावर चर्चा झाली. आपल्याला कल्पना आहे की नुकतंच माननीय प्रधानमंत्र्यांशी भेटून त्यांनी आजपर्यंतची मायक्रोसॉफ्टची सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट घोषित केली आहे, जवळपास 17 बिलियन डॉलर्सची. मी त्यांना हे सांगितलं की त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण महाराष्ट्राचा विचार करावा आणि त्यांनी देखील सांगितलं की निश्चितपणे आम्ही जे काही वेगवेगळे ठिकाणांचा विचार करतोय त्यात एक महाराष्ट्र अतिशय प्रामुख्यानं आहे.
आत्ता देखील त्यांचे बिगेस्ट इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्येच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे येत्या काळामध्ये खूप चांगली इन्व्हेस्टमेंट आणि टेक्नॉलॉजिकल सपोर्ट आणि AIचा एक प्रकारे महाराष्ट्राला हब करण्याकरता मायक्रोसॉफ्ट पुढाकार.